ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
आज दिनांक सव्वीस आठ दोन हजार चोवीस पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीने पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय लॉंग मार्च प्रणेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर, कार्याध्यक्ष जयदीपभाई कवाडे यांच्या आदेशाने आणि सातारा जिल्ह्याचे आमचे सुपुत्र पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आदरणीय रमेश बापू उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज या महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी दौंड असेल, पुणे असेल, नगर असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, या ठिकाणी मुलींवर जो अत्याचार आणि बलात्कार होत आहे, या बलात्कारा प्रकर प्रसंगी आमची पक्षाची एक मागणी आहे की बाबा या नराधमांना एक एक विशेष अधिवेशन बोलवून यांना फाशी कशी देता येईल लगेचच्या लगे, हा ही एक आमची प्रामुख्यानं पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मागणी आहे आणि त्यासाठी आम्ही आदरणीय कल जिल्हाधिकारी साहेबांना आज निवेदन दिलेलं आहे. आम्ही या विषयाच्या गांभीर्याने दखल घेऊन एक सर्वसामान्यांपर्यंत हा मुद्दा पोचावा, प्रशासनाने याची दखल घ्यावी म्हणून आम्ही दोन तारखेला बेमुदत धरणे आंदोलन करणार आहोत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की बुवा आमच्या निवेदनाचा विचार व्हावा. पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं हे निवेदन देण्यात आलेलं आहे की अतिशय गंभीर मुद्दा आहे की एक दोन म्हणता म्हणता बघता बघता एक पाच सात ठिकाणी बलात्काराचे प्रसंग वा वाढलेले आहेत आणि हा अतिशय एक गांभीर्याने बघण्याचा मुद्दा आहे. मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो की साहेब, आपलं काम चांगलं आहे, आपलं नेतृत्व चांगलं आहे, परंतु जर इथं आपण म्हणतोय की बाबा तुम्ही लाडकी बहीण लाडकी बहीण आपलं चाललेलं आहे, परंतु या मुलीबाळीला जर न्याय मिळत नसेल तर ही अतिशय गांभीर्याची गोष्ट आहे आणि याच्याकडे आपण गांभीर्याने बघावं एवढंच बोलतो. मुलांना एवढंच सांगू की बाबा जशा इतरांच्या मुलींकडे तुम्ही वाईट नजरेनं बघत असाल तर तुमच्याही घरामध्ये तुमच्या आया बहिणी आहेत आणि जर तुम्ही दुसऱ्यांच्या मुलींकडे वाईट नजरेनं बघत असाल तर नक्कीच तुमच्याही मुलींच्या बरोबर असं घडू शकतं. आपण महाराष्ट्राची संस्कृती, भारताची संस्कृती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलेलं असताना, छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं पूर्ण राज्य उभं केलेलं असताना इतरांच्या आया बहिणींच्या फक्त आणि फक्त स्वागत त्यांनी आणि आदर केलेला आहे. कधीही त्यांनी वाकड्या नजरेनं कोणाकडे बघितले नाही आणि जर वाकड्या नजरेनं कोणी बघितलं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला तिथं जागेवर शिक्षा दिलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायद्याच्या माध्यमातून शिक्षा दिलेली आहे. तर मी त्या तरुण मुलांना एवढं सांगू इच्छितो पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं की बाबांनो, अजिबात हे तुमचं चालणार नाही आणि हे बंद करा. ह्याच्यामुळं तुमचं आयुष्य बर्बाद होतंय. एक क्षणिक एक सुख असतं किंवा हे, हे जे ह्या गोष्टी मोबाईलमुळं बऱ्यापैकी घडतायत, तर मोबाईलवर नियंत्रण ठेवा, मोबाईलचा वापर चांगला करा आणि तुमचं जीवन चांगलं चांगल्या पद्धतीनं जगण्याचा मार्ग तुम्ही निवडावा. आया बहिणींच्याकडे वाकड्या नजरेनं बघि बघितलं तर पीपल्स रिपब्लिकन पक्ष कदापि सहन करणार नाही. जर आम्हाला कोण दिसला असा तर आम्ही त्याचे नागडा उघडा करून मारण्याची पण आम्ही ताकद ठेवतो.